नमस्कार शेतकरी बंधूंनो, great maharashtra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना आजच्या काळामध्ये प्रश्न पडलेले आहेत, दूध उत्पादकांना जे काही प्रश्न आहेत त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर नमस्कार प्रशांत.
नमस्कार.
नमस्कार. तर मला असं विचारायचं आहे की आजच्या काळामध्ये दुधाचा रेट हा कमी झालेला आहे आणि आपण बघतो की कोरोना काळात पण दुधाचा रेट जो आहे तो खूप कमी झाला होता, सतरा अठरापर्यंत आला होता. आणि अक्षरशः त्यावेळेस की म्हणजे एखादा फार्म किंवा एखादा गोठा आणि गाईचं फिडिंग मेंटेन करणं ही खूप कठीण गोष्ट होते. तर आपला जो अनुभव आहे व्यवस्थापनामधला, त्यातून तुम्ही काय सांगाल की ज्यावेळी दुधाचा रेट कमी असेल किंवा हा दरवर्षीच हा येणारा मुद्दा आहे की त्यावेळेस शेतकरी किंवा दूध उत्पादकांना काय स्ट्रॅटेजी करायची हे कळत नसतं, तर त्यावेळेस त्यांनी काय स्ट्रॅटेजी केली पाहिजे की जेणेकरून त्यांना दूध म्हणजे रेटही चांगला मिळेल भविष्यामध्ये आणि आहे त्या स्थितीमध्ये त्यांना सस्टेन करता येईल.
बरोबर. बरोबर आहे. सर, हा अतिशय महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे आजच्या ह्याच्यामध्ये. माझा जो काही अनुभव आहे ह्या मागच्या पंधरा वर्षातला, परदेशामध्ये जो काही मी दुबईमध्ये जे फार्ममध्ये काम करत होते तिथे सुद्धा दुधाच्या दरापेक्षाही खाद्य आणि आहार म्हणजे जो चाऱ्याचा दर असायचा तो वरखाली व्हायचा. तर त्या केसमध्ये ही स्ट्रॅटेजी अशी असायची की तुमच्याकडे जे काही जनावर आहेत तुमच्या गोठ्यामध्ये, त्या जनावरांमध्ये तुम्ही एक व्यवस्थित विभागणी करणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला मिल्किंग नॉन मिल्किंगचा रेशो एकदा चेक करायला पाहिजे की तुमच्याकडे दुधात असणारी जनावरं किती आहेत आणि दूध कमी दूध देणारे जनावरं किती आहेत. मग त्या केसमध्ये त्याच्या पुढची विभागणी अशी होऊ शकते की जी दुधातली जनावर आहेत त्यातली जी जास्त दूध देणारी आहेत ती किती आहेत आणि मध्यम किंवा कमी दूध देणारे किती आहेत. आता ह्याच्यात काय होतं की दूध वाढवून महागाचं पशुखाद्य खाऊ घालून दूध वाढवणं पेक्षा जर का तुम्ही आपण शेतकरी बंधूंनी जर का असं केलं की बाबा जी गाय मला कमी दूध देते, तिचे दहा लिटर किंवा बारा लिटरच्या रेंजमध्ये आहे, प्रेग्नंट आहे, तर तिला तुम्ही ड्राय ह्याचा जो आहे ॲनिमलचा जो आहे खाद्य देऊ शकता.
हो, हा दहा लिटर बारा लिटर हां
दुसरी गोष्ट, तुम्ही तिला ड्राय ऑफ करू शकता. म्हणजे उदाहरणार्थ काय होतं की आपल्याकडे गायी असतात पण बाबा दहा लिटर दूध चालू आहे पण ती गाभ नाहीये, तर मग तरी सुद्धा तिला आपल्याला थोडं फिडिंग करावं लागतं, चौतीस पस्तीस रुपयाचा चारा खा पशुखाद्य द्यावं लागतं. त्याच्याऐवजी जर का तिला आपण ड्राय केलं, तिला जर का आपण ड्राय राशनवरती घेतलं, भाकड घालायचं आणि साधारण महिन्याभरात मध्ये तिला जर का आपण पंधरा दिवसामध्ये तिला ड्राय करू शकलो तर तिचं कॉस्ट जी आहे फीड कॉस्ट ती कमी होऊ शकते आणि तिला मेंटेनन्स राशन घ्यायचं.
घेतलं, ओके.
म्हणजे जर का दूध उत्पादन करत नसेल जनावर तर तिचा फक्त तिला लागणारा जो आहार आहे तो बॉडी मेंटेन करण्यासाठी लागेल.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की ज्या गाईला साधारण एका दिवसाला आजच्या काळामध्ये तीनशे ते साडेतीनशे रुपये खर्च येतो, तर त्याच गाईला जर आपण ड्राय केलं किंवा गाभण जर असेल, दूध कमी झालं असेल तर त्या गाईना इमिजिएट आपण त्यांना ड्राय केलं तर त्याचा खर्च साधारण एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये येऊ शकतो.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच
म्हणजे तो निम्मा खर्च जर आला तर नक्कीच ती गाय आपल्याला परवडू शकतो.
परवडू शकते.
दुसरं असं विचारायचं होतं की ज्यावेळी आता रेट कमी आहे परंतु भविष्यात तो रेट वाढणार आहे.
बरोबर.
समजा आता पुढे उन्हाळ्यामध्ये किंवा त्या काळात दूध मिळत नाही तर त्या काळात रेट हा शंभर टक्के वाढणार आहे.
बरोबर. बरोबर.
तर त्यावेळी असं काय करता येईल का की त्यावेळी जर दूध असेल माझ्याकडे, म्हणजे आता रेट जर कमी आहे तर दूध मी कमी देईन, पण जेव्हा रेट जास्त आहे तेव्हा रेट मग तेव्हा मला दूध जास्त मिळू शकेल का माझ्या गोठ्यामध्ये?
हो. बरोबर. बरोबर आहे. तर सर हा एक विषय असा असतो की तुमच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग पॉलिसी काय आहे आणि ब्रीडिंग सायकल कशी आहे हे महत्वाचं आहे. त्यामध्ये जर का तुम्हाला असं अपेक्षित असेल की तुम्हाला फेब्रुवारी मार्च मध्ये काल्विंग पाहिजे तर तुम्हाला जून जुलैमध्ये तिचं इन्सेमिनेशन करणं गरजेचं आहे.
हो, ओके,
बर, ते जर का तशी सायकल सेट करू शकलो शेतकरी बंधू तर आपण ज्यावेळेस दुधाचा जो डिमांड ज्यावेळेस जास्त असते त्यावेळेस जर का आपल्याकडे काल्विंग झालं तर त्यावेळेस तुम्हाला तो जास्त मिळू शकतं आणि त्यावेळेस तुम्हाला बेनिफिट मिळू शकतो.
दूध जास्त मिळणार आहे. ओके,
आता याच्यामध्ये अडचण येऊ येण्याची शक्यता कशी आहे की बाबा उन्हाळ्यामध्ये गायींना बरेच शेतकरी तक्रार करतात की का व्याल्यानंतर त्रास होतो, तर त्याच्यासाठी ड्राय म्हणजे आपण त्याच्यासाठी काय करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू.
त्यानंतर बरोबर.
पण विषय असा आहे की ह्या काळामध्ये तुमच्या गोठ्यामध्ये जर का कालवडी जास्त झाल्या असतील तर कालवडींचं तुम्ही ज्या भरलेल्या आहेत त्या सोडून ज्या लहान कालवडी आहेत जर तुम्ही त्या कमी करू शकलात, शेवटी कसं आहे की खाणारी तोंड जर का थोडी कमी झाली तर ती दुधात देणारी जनावरांचा जो काही देणाऱ्या ज्या जनावरांचा जो उत्पन्न आहे त्यामध्ये तुम्ही हा गोठा
मग तेव्हा प्रशांत एक असं विचारायचं होतं की एका गोठ्यामध्ये की कालवडीचा म्हणजे दुभत्या गायींचा आणि कालवडीचा रेशो किती असला पाहिजे, म्हणजे दुभत्या गायी किती आणि कालवडी किती ठेवायच्या की जेणेकरून त्याला ते परवडेल ठेवणे.
बरोबर. हा हा तर साहेब बाबा आता जर का आपण दहा कालवडी गायींचा विचार केला तर दहाच्या दहा कालवडींना जर का काय काही सगळ्याच कालवडी होत नाहीत, काही गोरे होतात. तर तुम्ही जर का असं पकडलं की फिफ्टी पर्सेंट त्यांच्याकडे कालवडी झाल्या तर टोटल गोठ्याच्या दहा टक्के कालवडी आपल्याकडे असल्या पाहिजेत. म्हणजे जेणेकरून काय होतं की तो जो बॅलन्स आहे तो मेंटेन राहता येतो. कारण की शेवटी ती कालवड मोठी होऊन दुधात यायला कमीत कमी दोन वर्षाचा टाइम लागतो.
बरोबर बरोबर
मग पाच कालवडींना तीन वर्ष लावण्यापेक्षा मी जर का दोन कालवडींमधला दोन वर्षात दुधात आणलं तर ते माझ्या फायद्याचं ठरणार आहे.
बरोबर बरोबर
त्याच्यासाठी जर का मी असं बघितलं की सिलेक्ट केला की नाही ही कालवड बाबा मिळाली, हे चांगलं बुल आहे, तिचं ब्रीड चांगलं आहे, तिची ग्रोथ चांगली आहे, तर त्या सिलेक्टेड कालवडीतून बाकीच्या कालवडी जर का तुम्ही विकून टाकला तर तुम्हाला त्या दोन कालवडी लवकर दुधात येतील.
बरोबर. म्हणजे आपलं आता असं एक सारांशाने म्हणणं असं आहे की ज्या आपल्या गोठ्यामध्ये आपण गायींची विभागणी केली पाहिजे, ज्या जास्त दुधामध्ये आहेत त्या मीडियममधल्या वेगळ्या आणि ज्या ड्राय आहेत त्या वेगळ्या केल्या पाहिजेत, त्यांना फिडिंग वेगळं वेगळं केलं पाहिजे.
हो. हो. बरोबर. बरोबर.
त्यानंतर जो आपल्या दुधाचा जो दुधाचं जे उत्पन्न आहे ज्यांचं कमी असेल, ज्या दहा लिटर आठ त्या परवडत नाहीत, कारण त्यांना आपण जे तीनशे रुपये खर्च करतो त्याच्या बदल्यात आपल्याला मिळतात दोनशे किंवा अडीचशे रुपये.
बरोबर. हो. बरोबर.
तर तसं न करता त्याच गायींना आपण ड्राय ऑफ केलं तर जेव्हा दूध माझं जेव्हा दुधाचा रेट वाढणार आहे तर त्या काळात त्या गायी विऊन त्याच्यापासून जास्त उत्पन्न आपल्याला मिळू शकतं.
करेक्ट. बरोबर. आणि महत्वाचा मुद्दा सर ह्याच्यामध्ये असा नमूद करू इच्छितो, ड्राय ऑफ करताना त्यांना प्रॉपर ड्राय थेरपी म्हणजे ड्राय ऑफ करण्याची जी प्रॉपर प्रोसिजर आहे, असं नाही की फक्त त्यांनी चारा कमी केला आहे, त्याच्यानंतर दूध एका दिवसाआड केलं आहे आणि मग तिला तसं ड्राय ऑफ करू, तसं नाही.
हो हो
तर तिला प्रॉपर बाजारात म्हणजे तुमच्या लोकल वेटरनरीची मदत घेऊन तिला ड्राय ट्यूब सोडून प्रॉपर ड्राय ऑफ करणं गरजेचं आहे.
हम्म.
कारण की परत ती पुढच्या वेतात हा कारण की पुढच्या वेतात तिने तयार राहायला पाहिजे.
म्हणजे तिला मस्टर्डच होणार नाही तिला.
नाहीतर असं होतं की बऱ्याच वेळा लोकां काय होतं की बऱ्याच वेळा सजेशन येतात, पण त्याचा रिझल्ट काय, कशासाठी ते करायचं, तर ते नुसतं ड्राय ऑफ करून चालणार नाही. त्याला प्रॉपर ड्राय ट्यूब सोडून तुमच्या वेट लोकल वेटरनरीशी बोलून ड्राय ट्यूब सोडून तिला आठवा, जेणेकरून ती पुढच्या वे- वेताला लॅक्टेशनला तयार राहील.
बरोबर. मग असे काही आपल्याला अ, ज्या उपाययोजना आहेत त्या आपल्या गोठ्यामध्ये करता येतील, जेणेकरून आता जो आपला क्रायसिसचा पिरियड आहे की जेव्हा दुधाचा रेट कमी आहे तर त्या काळात तो आपल्याला सेफ राहून आपण जेव्हा दुधाचा रेट वाढणार आहे त्या काळात आपण जास्त दूध आपल्या गोठ्यामध्ये घेऊ शकतो.
हो, बरोबर, निर्माण करू शकतो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.